नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Moraya Agro Tech या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण कापूस पिकासाठी पाचवी आणि शेवटची फवारणी घेत आहोत. यामध्ये आपण कोणत्या प्रकारची कीटकनाशके, त्याचबरोबर बुरशीनाशक आणि बायोस्टिम्युलंट घेतलेले आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मित्रांनो, यामध्ये आपण Insta x या नावाचं कीटकनाशक घेतलेलं आहे willwood या कंपनीचं. त्यानंतर आपण सिलिकॉन स्टिकर घेतलेलं आहे. याचं प्रमाण आपल्याला 5 मिली प्रति 15 लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. आणि जे आपण Insta x हे कीटकनाशक घेतलेलं आहे यामध्ये 3 प्रकारचे घटक असतात, ज्यामुळे कापसावरील मावा, तुडतुडे, पांढरी माशी यावर नियंत्रण मिळवता येते. याचं प्रमाण आपल्याला 25 ते 30 मिली प्रति 15 लिटर पंपसाठी घ्यायचे आहे. मित्रांनो, यासोबत आपण दुसरं एक कीटकनाशक घेतलेलं आहे ED- मॅक्स या नावाचं willwood या कंपनीचं. यामध्ये imamectin benzoate plus डायपेंथोथ्रॉन हे घटक आहेत. तर याचं प्रमाण आपल्याला 25 मिली प्रति 15 लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. त्यानंतर आपण अजाका या नावाचं बुरशीनाशक घेतलेलं आहे FMC या कंपनीचं. याचं प्रमाण आपल्याला 12 ते 15 मिली प्रति 15 लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. त्यानंतर आपण गायत्री पेट्रोल प्लस या नावाचं बायोस्टिम्युलंट घेतलेलं आहे. तर याचं प्रमाण आपल्याला 20 मिली प्रति 15 लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. तर अशा प्रकारची पाचवी फवारणी आपण घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.